नमस्कार. नमस्कार सर.
नमस्कार.
आज आपल्याकडं एक अभिप्राय आलाय, सरांकडून आपण सगळं जाणून घेऊयात का काय काय त्रास होत होता, कसा कसा त्रास होत होता. तर सर, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
उखाजी काशीनाथ जाधव.
अच्छा, आपलं गाव कोणतं?
गाव सुरंगली, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
सुरंगली गाव आहे,
हा, सुरंगली गाव,
तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
भोकरदन, जिल्हा जालना.
काय काय त्रास होत होता आपल्याला?
मला लय खूप त्रास होता साहेब, म्हणजे एकदम चालताच येत नव्हतं मला.
अच्छा, आणि मग त्यासाठी तुम्ही काय काय उपचार घेतले होते, काही तपासणी केल्या होत्या का?
हां. मी मी भरपूर MRI केले, एक्सरे काढले, पण त्याच्यामध्ये सांगितलं मला AVM.
बर. AVN.
हा, AVNचं हे सांगितलं जरा, म्हणजे तुमचा बॉल घासला म्हणे.
हो हो हो.
हां, तर असं काही डॉक्टरने सांगितलं एक दोन ठिकाणी ऑपरेशनच करावं लागेल.
बरोबर बरोबर.
हां, मग ते काय ऑपरेशन म्हणल्यावर मी भयभीत झालो, एकदम चिंताग्रस्त.
हो हो हो. हो हो हो.
हां, पण मी असंच एक माझा मित्र आहे गावात, त्यानं सांगितलं बा यूट्यूबला वाय म्हणे, त्यानं सांगितलं ते Tanveer Deshmukh त्याचं यूट्यूबला आहे म्हणे, त्याच्यातलं मी पाय बघितलं, बघितल्यानंतर आलो तुमच्याकडं.
हो हो हो. बरोबर बरोबर बरोबर.
हां, इथं आल्यानंतर मी सुरुवातीला थेरपी घेतली, एकदम मला यायच्या वेळेस चालतं थेरपी ना, एकदम मला असं थोडं तरी 5 मिनटं असं एकदम थोडंसं जरा असं वाटलं गाड्या काहीतरी हलकं वाटल्यासारखं.
हो हो. हलकं वाटलं.
मग एक महिनाभर औषधी घेतली. औषधी घेतल्यानंतर एक महिन्यानंतर 15 दिवस असं काही वाटायला लागलं नाही, तकलीफ होत व्हायचीच मला. पण नंतर एक महिन्याच्या नंतर जरा रिलॅक्स रिलॅक्स, नंतर पुन्हा एक महिन्याचं औषध घेतलं.
बरोबर बरोबर. हो हो हो.
हां, आता औषध घेतलं तर 1-2 महिन्याच नेलं तर तरी पूर्ण बी घेतलं नाही मी, अजून 10-12 दिवसात तसंच आहे, अजून शिल्लक आहे.
बरोबर. शिल्लकच.
पण मला आता म्हणजे रात्रीची झोप बी येत नव्हती, म्हणजे ह्या वाहनावून त्या वाहनावून हे पुरे असे पाय जे आहे ना ते पुरे असे फटफट करणं, पाय आपटणं, म्हणजे झोपच नव्हती.
बरोबर. हो हो हो. हो हो हो.
हा हा, चालताना म्हणजे तुम्ही ते काय, तुम्ही देवच भेटले साहेब.
चालताना येणं. नाही नाही, परमेश्वर कृपा आहे.
हा, ते देवच भेटले.
<laughs> हो हो हो.
परेशान झालो तुम्ही, म्हणलं कसं व्हायचं आता, एक तर वय कमी, हा, पोरं सोरं लहान लहान, एकदम ऑपरेशन करायचं तर डॉक्टरांना खर्च बी जास्त.
बरोबर बरोबर. हो हो. बरोबर बरोबर. बरोबर बरोबर बरोबर.
हा, ते
मग आपण किती महिन्यापूर्वी उपचार केले तुमच्यावरती?
मग आता उपचार करून झाले मग एक साधारणतः एक वर्ष झाला.
एक वर्ष होऊन गेलंय.
हा, एक वर्ष होऊन गेलं.
आता काही कुठलेच औषध चालू नाही, काय नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही.
नाही, आता कुठलीच गोळी नाही, कुठलं औषध नाही, काहीच नाही आता. एकदम गाडीवर बी बसायला मला तकलीफ व्हायची, चालायला बी तकलीफ.
हो हो. आणि आता थोडंच चालून दाखवा बरं आमच्या श्रोत्यांना.
हा, काहीच नाही. पहिले हे जे होतं ना, तर मला म्हणजे चालायच्या वेळेस तर मी पहिला असा पाय फेकत चालायचो असा, तर आता कोणतंच काही नाही.
हा हा हा. बरोबर बरोबर. हो हो.
आता एकदम असं एखाद्या वेळेस ठणठणीत म्हणलं मी थोडंसं हे येऊ शकतो.
<laughs> एकदम व्यवस्थित आहे.
हा, काही विषय नाही.
परमेश्वर कृपा आहे.
हा, परमेश्वर. हे जे पाय आहे ना, पायाचं तर असं कुठलंच काही हे नव्हतं होत.
हो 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 हो.
हा, काहीच नव्हतं.
हा, उचलणं वगैरे शक्य नव्हतं.
मला असं समजा अंडरपॅन्ट जर घालायची तर ते असं काहीतरी असं धरून एका पायाने हे असं होतं.
हो हो हो.
आता कुठलाच तकलीफ नाही वाटू राहिली. बस, आता तुम्ही देवच पावले साहेब.
बरोबर बरोबर बरोबर. अरे नाही, परमेश्वर कृपा आहे. आणि आता मग आनंदी आहात उपचारात?
आनंदी म्हणजे खुशी. मला असं वाटलं आज पेशंट घेऊन आलो किंवा काहीतरी मला देवालाच भेटायला नाही.
हा. अरे नाही नाही नाही, फार मोठे शब्द आहेत आमच्यासाठी.
हा, नाही ना, आणि वाटलं साहेब देवच भेटले ना.
आणि हो, नाही, परमेश्वर कृपा आहे का त्याच्यामुळे आपल्याला सगळं बरं वाटतंय.
हा हा, बरं म्हणजे कशी.
आणि आज तुम्ही 2 पेशंट पण आणले, तसे पण सारखे तुम्ही पेशंट पाठवत असतात.
हा, दोन पेशंट आणले साहेब, सॉरी. हा.
पेशंट एकदम आनंदी आहे आणि आनंद ह्या कारणाने का पेशंटचं जे ऑपरेशन आहे ते काही अंशी का हो, परंतु ते टळल्यासारखं आहे. आज पेशंट पूर्ण व्यवस्थित त्यांच्या दोन पायावरती चालतं फिरतंय आणि वेदनामुक्त आहे.
हा, वेदना नाही साहेब आता.
वेदना नाही.
नाही.
तर वेदना असतील तर मग कामातही मन लागत नाही, फॅमिली पण डिस्टर्ब होते.
हा, नाही नाही, काहीच नाही. म्हणजे मी एक वर्ष डिस्टर्ब होतो साहेब त्याच्यात.
हो हो हो.
इकडचे उपचार घेतले, तिकडून उपचार घेतले.
आणि सगळीकडून ऑपरेशन हेच शब्द,
हा, एक ऑपरेशनचे ते शब्द होते.
ज्यावेळेस ऑपरेशनच ऐकतो आपण त्यावेळेस मग पेशंट पूर्णपणे
हा, नाही परेशान म्हणजे ते जागेवर पडायचं. त्यानं ऑपरेशन केलं एका माझ्या मित्रांना, तर ते अजून ते काठी घेऊन चालू राहिला.
हो हो वॉकरवरती चालतोय.
हा.
हा, तुमच्या बरोबर तुम्ही बोलले त्यांचं ऑपरेशन झालं म्हणून.
हा, ऑपरेशन झालं त्याचं. आणि त्यानंच मला सांगितलं ऑपरेशन नको करू म्हणून.
हो हो हो.
हा, त्यांना यूट्यूबला म्हणे तू एक वेळ जाऊ नये, मी पस्तावलो म्हणे ऑपरेशन करून.
बरोबर बरोबर. हो हो हो.
आलो साहेब इकडं, चांगलं झालं तुम्ही देवासारखेच माणसं भेटले साहेब.
अरे परमेश्वर कृपा आहे, परमेश्वर कृपा आहे. आपल्याला बरं वाटतंय, परमेश्वर आपल्याला बरं करतोय.
देवासारखेच माणसं भेटले. हा हा. हो, बस.
तर ह्या पद्धतीने आपण AVN वरती उपचार करतोय आणि फायदाही जाणवतोय. तर आपणही नक्कीच निसर्गोपचार करून पाहावे, आपल्यालाही नक्कीच फायदा जाणवेल. धन्यवाद सर.
धन्यवाद.